नमस्कार मित्रांनो, शेतकरी नेते माननीय रविकांत तुपकर यांचे जे आंदोलन सुरू होते त्या आंदोलनाला आता कुठेतरी यश आलेलं आहे. यामध्ये त्यांच्या प्रमुख मागण्या अशा होत्या की पंधरा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीमध्ये प्रत्येक शेतकऱ्याला त्यांचा जो पीक विमाचा जो अनुदान आहे, पीक विम्यासाठी जो क्लेम अमाऊंट आहे ती प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात यावी. तसेच या ठिकाणी आपल्याला जे सोयाबीनचे हमीभाव आहे ते ठरवून त्यावरती सोयाबीन हमीभाव जी नेहमी खरेदी करतो आपण, त्याचा फिक्स जो हमीभाव आहे तो ठरवून दिला.
जे जावा.
अतिवृष्ट अतिवृष्टीग्रस्त शेतकरी जे आहेत त्यांना ज्यांची जी अतिवृष्टीची जी रक्कम आहे ती आचारसंहितेच्या पूर्वी प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावी. तसेच ज्या कंपन्या ज्या विमा कंपन्या शेतकऱ्यांना पीक विमा देण्यासाठी टाळाटाळ करतात त्या पीक विमा कंपनीवरती कडक कारवाई करण्यात यावी. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना जे कर्जमाफीची अनुदान रक्कम होती ती वाढीव त्यांना मुदत मुदत तीस सप्टेंबर दिलेली होती. त्या प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्यांची जी मदतीची जी रक्कम आहे ती लवकरात लवकर वर्ग करण्यात यावी, तसेच कर्जमाफी देण्यात यावी.
सरसकट.
या सर्व ज्या मागण्या आहेत त्या शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केलेल्या होत्या. यामधल्या बहुतांश मागण्या ज्या आहेत त्या राज्य सरकारने मान्य केलेल्या आहेत आणि यानंतर जी शेतकरी कर्जमाफीची मोठी घोषणा आहे ती लवकरच होण्याच्या मार्गावरती आहे. अशामध्येच बहुतांश त्यांच्या मागण्या ज्या आहेत ते मान्य झालेल्या आहे. सोयाबीन कापूस दरवाढीसाठी राज्य सरकारने विशिष्ट शिष्टमंडळ नेमून अमित शहा यांची ती सुद्धा भेट घेणार आहेत.